नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. बघू शकता, आज आपल्याकडं आता पेढं बनवायचं, म्हणजे पेढं म्हणजे मोदकाचे पेढे बनवायच्यात आणि साध्याची पण आम्हाला 5-6 किलोची ऑर्डर आली आणि ह्या मोदकाच्या पेढ्याची 20 किलोची ऑर्डर आली. बघा, बघू शकता. काय ती काढती बाळा?
काढते की, थांब की.
मामासारखं बसून काढायचं. मामा कसं बसून काढतात.
मला बसून काम जमत ह्यांच्या.
तिकडे बघा, तिकडे पण असं वाटत आलेलं आहे आता. आता ह्याचं पण पेढच बनवायचं. आज दिवसभर पेढेच बनवायच्या. इकडे पनीरची प्रोसेस चालली, बघू शकता. चला घ्या घ्या तिकडं आणि ती पांगवा पुरी नो पांगून ते हे करा, तवर गार होतंय.
दूध वरती.
चला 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 चला. आज मावशे, इथलं थोडंसं पुसून घेता का? पुसून घेतलं ना, मग आपल्याला इथं बसायला ही होईल. हां, झाडलंय म्या, फक्त पुसून घ्यायचंय. आणि ही काय तिथं पण पोचा आहे, त्यांनी पुसून घ्यायचं. तर अशा प्रकारे तूप कडावलेलं आहे. तुपाच्या भरपूर ऑर्डर आहेत, पण आता आज काय झाले, पेढं बनवायचे ना, त्याच्यामुळं तुपाचं जरासं थांबवलं. तुपाच्या आज माझ्याकडे 15-16 किलोची ऑर्डर बघू शकता. गुलाबजाम बघू शकता, एकदम असे ओरिजिनल गुलाबजाम आहेत, पूर्ण खव्याचे बनवलेले गुलाबजाम आहेत, एकदम छान असे आहेत. ते खवा काढून ठेवलाय बाहेर, बघू शकता.
अगं, हे पण लय भारी झालं.
कसं लागतंय? हा.
आता चांगलं व्हायला लागलं.
हा, टेस्ट बघाय बघा, ही सजेशन करतात आपल्याला, म्हणजे टायटल काय सांगायचं ती.
छान आहे बरं का. आता मऊ होत आहे ग लय.
हा, लय मऊ होतंय, म्हणजे शिकून आलो या, मऊ होणार की.
मैत्रिणींना खरंच लय चवीला पण लय छान लागतंय आणि मऊ पण लय होतंय अगं.
हा, कडक नाही.
आता आमची कविता ती शिकली. मावशी कुठे शिकून आली ग?
अगं, असं शिकता शिकता शिकायला लागलो अगोदर.
का बरं तेवढा गोळा?
<laughs> तेवढा गोळा खा.
आणि चल तुला बारामतीला घेऊन मला.
तेवढ्याने काय होतंय?
दोघं जाऊ.
हा, साखर वाढली, साखर वाढली करायचं.
डॉक्टरकडे जायचं म्हणा, एवढा गोळा खाल्ला हिने. भाऊ ते गेले गुरं बघायला त्यांचे
हा, त्यांना
डॉक्टर म्हणणार तुम्हाला काय पेड्याला कमी पडलं का
भाऊ आले तिथं
कर्जतची
तेवढा?
कर्जत वरनं आणि जामखेड वरनं.
तिथं बघतात गाया.
त्यांच्या गाय आहेत ना, त्यामुळे ते बघायला आले. चल की जाऊ.
मग ज्याला त्याला त्याची ज्याची त्याचीच आवड आहे.
आज याच्या त्याला कशाला केलंय आपापलं.
ज्याची त्याची आवड कशाला केली.
तिकडलं काय त्यांना लय माहित नसेल ना.
त्यामुळे तुम्हाला कुठं नेत नाही.
नको नेऊ कुणाला तर जत्रा असल्यावर नी.
मोदकाचे पेढे तयार आहेत, बघू शकता. इकडं मिश्रण असं केलेलं आहे. नमस्कार सर्वांना.
नमस्कार. काय म्हणता मग?
काय आता आल्यात म्हणते सकाळ इथंच थांबलाय का काय?
आम्ही सकाळ इथंच आहे. 5 वाजले तरी मी इथंच आहे.
नाही, असू द्या. आमच्यात आज खूप असे पाहुणे आलेत आणि सकाळपासून पाहुणेच बंद नाहीत.
आमचं पाहुणा म्हणजे घरी आले ताईन दादा ती पण.
आणि सकाळ धरून म्हणजे सकाळी पण कर्जतवरून एक दादा आलते, त्यांचा काढला छोटासा व्हिडिओ.
हो. हा.
आता ही आल्यात. कुठून आलात ताई तुम्ही?
आम्ही पुण्यातून आलो.
कसा वाटला आमचा प्लॅन तुम्हाला?
छान आहे, मस्त आहे.
आता हां
आणि रोज व्हिडिओ पाहता दादा सांगत.
पाहता आम्ही व्हिडिओ.
दादांना हा, आणि व्हिडिओ पाहूनच ते इथं आल्यात.
व्हिडिओ पाहिल्याशिवाय दम निघत नाही. एक दिवस जात नाही.
आणि आता घेतले बघा 2 लिटर तूप घेतले, 1 किलो पेढे घेतलेत, 1 किलो खवा घेतलाय, अर्धा किलो पापड घेतले आणि
हा. आणि आमच्या घरचं त्यांच्याच मनाने घेऊन आले ते काय
मसाले मसाले घेतले.
<laughs> आणि मसाले पण घेतलेत ना. हा,
हा, मसाला पण
हो, अर्धा किलो मिरची पावडर आणि अर्धा किलो
मसाला.
मसाला.
मसाला घेतलाय.
हा
मी नव्हते घरी, मी इकडे आलते कर्जतच्या दादाला ह्यांना घेऊन. मग ताई साहेबांचा ह्यांचा फोन आला, भाऊंचा ह्यांचा, की आता आम्ही मग इकडेच येतो.
हा,
मग थांबली इथंच, मग ते आले इकडे.
मग काय आता एका जागेवर सगळ्यांची भेट होईल म्हणून आता.
आता येते की घरी.
नाही, भेटायचं होतं म्हणून आलो. वेळात वेळ करता करता आलो.
हा,
बरेच दिवस चालू होते, आज जाऊ उद्या जाऊ.
आणि त्यांनी खूप दिवसापासून त्यांची यायची इच्छा होती, पण काय यायला असं वेळ ना, हा
योग येत नाही ना काम.
योग येत नव्हता, योग आल्याशिवाय काही
योगच येत नव्हता <laughs> त्याच्यामुळं असं झालंय. आणि हा दादा आहे ना माळेगावला, हा माळेगावला शाळेला होता, आता काय कॉलेजला ना, आता बी फार्मसीला आता झालंय त्याचं कंप्लीट आता.
कॉलेजला होतो, एम फार्मसीला. त्याच्यामुळेच योग आला, म्हणजे त्याला घ्यायला आलो होतो.
हां, आणि त्यामुळे तर योगायोग आला ना, नाहीतर इतकं इतकं लांब ना कोणी येतंय पुण्याहून <laughs> भेटायसाठी. हां तेच ना.
नाही, आमचं चाललं होतं, जसं व्हिडिओ बघतो ना तेव्हापासून आज येऊ उद्या येऊ आज येऊ, पण योगा येत नव्हता. एकदा बघायला आलो मध्यंतरी, दर 2 महिन्यात 3 महिन्यात यायचं भेटायला.
हां
पण यायचं म्हटलं की 5 वाजायचं येतं, पण माघारी जायचं म्हटलं की एकटी घरी असायचं, त्यामुळे मग त्याला
हां हां, बरोबर आहे ना. मग एकट्या
जावं लागायचं.
एकटीला सोडून येता येत नव्हतं.
नाही, बरोबर आहे.
आज म्हटलं आज कसे पैसे आपण जाऊ भेट तरी देऊ, येऊन पण योग.
<laughs> हां, खूप छान वाटलं तुम्ही आल्यामुळं, आम्हाला सगळ्यालाच भारी वाटलं.
नाही बरं. आणि भारी वाटतं बरं का, म्हणजे खरं सांगू का?
हां, असं बाहेर ना कुणी आलं ना म्हणजे आम्हाला पण एवढा अभिमान वाटतो ना.
मेन म्हणजे जसं तुमचा व्हिडिओ बघायला सुरुवात केली ना, आणि
घरचं कोणी वाटत नाही, आपल्या घरातलं आहे.
हां हां
ह्यांच्या नंतर तुमचं झालं ना, तेव्हा म्हटले जेव्हा जाईल तेव्हा आपण तूप तिकडनं घेऊ, खवा घेऊ आणि पेढे महत्वाचे, गणपती आहेत ना, मग पेढे महत्वाचे काय
<laughs> हां हां. आणि नेमकं बघा ना किती योगायोग आहे, गणपतीतच बरोबर.
गणपतीला
आता नैवेद्यासाठी पण पेढे लागणार ना, मग
नैवेद्यासाठी. हा,
ते सिटीमध्ये
त्याच्यामुळं.
नाही, आणि आता खरंच क्वालिटी एवढी छान, एवढं कविता पेढे छान केलेत ना खरंच.
ओरिजिनल भेटत नाही ना.
म्हणजे ते तू शिकून आली ना आता बनवायला, मैत्रिणींना तिने ती शिकली त्याच्या.
हा
कधी गेलता तुम्ही शिकायला?
रात्री.
रात्री तिने शिकली पेढा आणि ती नाही तर पहिलं करायची ती, पण ती काय व्हायचं, थोडंसं कडक व्हायचं, असं मऊ लागत होतं.
कडक व्हायचं.
पण आजचं पेढे एकदम परफेक्ट आहे.
हा, मऊ झाल्यात आज.
मी सांगते तुम्हाला, घ्या सगळे.
<laughs> हा,
पेढे छान आहे.
खाल्ल्यामुळे तुला माहिती.
मी खाल्ला.
आणि पेढे हात आणि साखर पण मापात प्रमाणात त्यांनी सांगितलंय ना तेवढं
पेढे खाऊ एक.
ती पहिली साखर टाकत नसायची आणि कुठं त्यात मिलावट काहीच नाही, ती पेढ्याचीच आहे बघा ही.
हा,
नाही, बघितली.
हो का?
ती पेढ्याच खावा आहे, ती खावा.
कसं राहतं. खावाय का नाही बघा, ही खावा पण बघा काय ह्यात कुठं तुम्हाला दिसतंय का काय? लगेच कळतं, लगेच कळतं.
दे की त्यांना खावा, खायला दे की थोडं खावा.
प्युअर.
थोडस खायला दे की, खा की थोडं, काय नाही होत.
खावा दे दे, खा की, टेस्ट करा की, टेस्ट करा एकदा.
खाऊन बघा, खाऊन बघा कसं लागतंय तुम्हाला.
250 रुपये किलो.
त्यांना दे की थोडं खावा.
त्यांना दे की थोडं थोडं.
त्याला चव.
आता बनवलंय.
हा, आता बनवलंय, फ्रेशच आहे.
बघ ना, आता बनवलेलं आहे हो की.
एकदम फ्रेश आता, गरमच असेल, गरम आहे की बरं.
ही बघ ना, खाऊन जरा.
गरमच आहे, गरमच आहे.